चांदण्याचा हुल होती कोवळ्या पावनी, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. दाटून येता मेघ भरे आकाश ओंजळ, माळ ही व्रताची जपता झाले घराचे देऊळ. झिजे पायरी होऊन जन्म चंदना सारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. चांदण्याचा हुल होती कोवळ्या पावनी, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. आरतीत तेवे माझ्या मंद ह्या व्रताची समई, तुळशीचे रोप माझे उंच आभाळात जाई. मीच ओलांडले मला सोबतीस माझा सखा, येई कवेत आकाश झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच.
तळ्याकडे म्हणलोय, आता तुम्ही तळ्यात उभा आहे तेव्हा तिथंच थांबायचं, मळ्याकडे म्हणलं की मागं यायचं. फक्त मळ्यात उभा एवढं लक्षात ठेवा आता. ओके, चला 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. परिचाची आउट झाले बघा, परिचाची. हा, एक स्पर्धक आउट झालाय. चला मळ्यात, मळ्यात, त्या एक आउट झाले बघा. पाऊल पुढे घेत घ्या. चला खाली बसा आता, ज्या आउट झाले खाली बसायचं. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. फास्ट. अध्यक्ष आउट झाले बघा, अध्यक्ष बाहेर व्हा. अजून बरेच आउट झाले. मागं तिघी उभा आहेत की त्या.
सगळ्याचे तिघे उभा आहेत, सगळे आउट झाले. राघूची मग आजी पुढे या तुम्ही. आउट झाला पण असू द्या. चला चला, मळ्यात तळ्यात मळ्यात. ही आजी आउट झाल्या बघा. हा आउट झाला. चला, तळ्यात मळ्यात, फास्ट तळ्यात तळ्यात. ही आजी आउट झाल्या. कृष्णाची आजी आणि ही आजी दोघी जणी बसा. बाळांनो टाळ्या वाजवा. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे चला, तुम्ही दोघे लास्ट थोडीशी. हा, तुम्ही जी आउट नाही झाला, फक्त बरोबर करायचं. तुम्ही वेळ घेऊन मग उडी मारताय. हा चला, मळ्यात फास्ट थोडस मळ्यात. चला, त्यावर झाले बघा, पाय पुढे घेताय. चला, अक्षयची मम्मी. हा, तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. <laughs> चला, एक जणांनी हात टाकलाय, आउट. आता स्पर्धक कमी व्हायला लागलेत बघा, फक्त 7 स्पर्धक झालेत आणि आपण विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. चला, तळ्यात. त्यांची मम्मी आणि राहीची मम्मी आउट झाली. त्यांच्यासाठी एकदा अभिनंदन करताय. अजून एवढ्या उशिरा निवांत विचार करून नसतोय खेळ. <laughs> चला, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हे आउट झाले बघा. तुम्ही लय लेट खेळताय. चला, थोडस जवळ जवळ या, थोडस जवळ जवळ या. हा, आता शेवटचे 4 स्पर्धक. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, तळ्यात. मॅडम आउट. नाही नाही नाही, थांबा थांबा, नसतं इथे थांबायला नाही काय. चला, आता शेवटचे 3 स्पर्धक. चला, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. थांबवला, बॅलन्स ठेवला. चला, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. थांबा, आजीची मिसेस आउट झाल्या होत्या, उशिरा उडी मारली त्यांनी. त्यांचं नाव लिहून घ्या, तिसरा नंबर त्यांचा. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात. फास्ट दोघी काय वेळ करायचं, थांबायचं नाही. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ती आउट झाल्या आणि बाबूची मम्मी विजय झाली. त्यांचं मनापासून अभिनंदन टाळ्या वाजवून नाव लिहून घ्या त्यांचं. आणि आता आपण थोडस 2 मिनिटं फक्त वेळ द्या. हा, त्या निमित्ताने.
दाटूनिया येता मेघ भरे आकाश ओंजळ, माळ ही व्रताची जपता झाले घराचे देऊळ. झिजे पायरी होऊन जन्म चंदना सारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका झुले.